Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम मस्त टेस्टी पनिर मसाला रेसिपी, कांदा लसूण न वापरता. आपण कांदा लसूण विरहित पनीरची रेसिपी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं ग्रेव्हीसाठी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, चार काजू, दोन बदाम आणि एक चमचा मगजबी घेतलेले आहे. याच्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे आणि एक उकळ काढून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटोची सालं काढून टाकणार आणि बदामची सालं काढून टाकणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून छान पेस्ट करून घेणार आहे आणि ती पेस्ट आपण या पनीरच्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. मी पनीर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे आणि शंभर ग्रॅमसाठी ही हे एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. ही साधारण दोन माणसांना पुरेल एवढी मी ग्रेव्ही करणार आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. पनीरचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये मटारही वापरू शकता. मटर पनीर तुम्ही कांदा लसूण विरहित जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हीच ग्रेव्ही वापरून मटर पनीर करू शकता. माझी पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता, छान अशी मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. याला मी जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही. टोमॅटोचा जो रस होता त्याच्यातच ही पेस्ट छान झालेली आहे. मी इथं मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तिखट आहे दीड चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद आहे अर्धा चमचा, फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा आणि एक तमालपत्रचे तुकडे करून घेतलेले आहेत फोडणीसाठी, काळी मिरी पूड आहे अर्धा चमचा, कसूरी मेथी आहे अर्धा चमचा. आता आपण प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. मी इथं एक टेबलस्पून गोडं तेल घातलेलं आहे आणि एक चमचा मी इथं बटर घालणार आहे. याच्यामध्ये आता आपण तमालपत्र घालून घेऊया आणि हिंग. लगेचच आता आपण ही टोमॅटोची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालणार आहोत.
ही ग्रेव्ही जी आता आहे ती आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. म्हणजे अगदी जे आता आपण तेल आणि बटर वापरले ते पूर्ण ग्रेव्हीच्या वरती आलं पाहिजे इतकी आपण ती शिजवून घेणार आहोत. आणि यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. ग्रेव्ही मी जवळजवळ दहा मिनिट शिजवून घेतलेली आहे. आता जरा जरा तेल सुटायला लागलेलं आहे. मी गॅस मंद केला आहे आणि याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी दूध घालून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये फ्रेश क्रीमही वापरणार आहोत, पण मी पाण्याऐवजी याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, कारण आपण कांदा लसूण वापरलेला नाही, त्याच्यामुळे या ग्रेव्हीची टेस्ट बदलणार आहे. तर अजून छान टेस्ट यायला येण्यासाठी मी इथं दूध वापरलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, कसुरी मेथी, काळी मिरी पूड, गरम मसाला आपण नंतर घालणार आहोत. हे मसाले आता आपण याच्यामध्ये घातलेले आहेत, ते छान शिजायला हवेत, त्याच्यासाठी मी पुन्हा दहा मिनिट ही ग्रेव्ही पूर्ण शिजवून घेणार आहे. मसाले आपले छान शिजलेले आहेत, बघू शकता तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत, कारण टोमॅटो आहे, थोडासा गोडसरपणा छान लागतो ग्रेव्हीला. गरम मसाला घालून घेऊया. तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल, आपापल्या आवडीनुसार वापरायचं आहे. याच्यामध्ये आता आपण पनीरचे तुकडे घालून घेणार आहोत.
आणि एक पाच मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर घालून घेऊया. पाच मिनिट आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपण फ्रेश क्रीम घालणार आहोत की आपलं कांदा लसूण विरहित पनिर मसाला तयार होणार आहे. एक पाच मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि आपलं हे पनिर मसाला तयार झालेला आहे. याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. ज्यांना कांदा लसूण आवडत नाही किंवा ज्यांना कांदा लसूण खायचा नाही अशांना ही जी आपण पनीर मसाल्याची ग्रेव्ही केलेली आहे ती नक्कीच आवडेल. खूप मस्त टेस्ट लागते या ग्रेव्हीला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्हाला ही ग्रेव्ही जर आवडली तर तुम्ही मला कमेंटमधून नक्की कळवा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.